नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी लहान मुलांच्या टिफिनसाठीच्या अशा दोन टेस्टी आणि हेल्दी अशा रेसिपीज शेअर करते आहे. तर मुलांना असं वेगवेगळं काहीतरी हेल्दी द्यावंच लागतं टिफिनमध्ये, कारण तेच तेच चपाती भाजी म्हटलं तर ते त्यांना आवडत नाही. त्याच्यामुळं मी आज दोन वेगवेगळ्या रेसिपीज आहेत तर त्या शेअर करणार आहे. तर सर्वात आधी तर मी ग्रीन राईस बनवणार आहे. ग्रीन राईस त्याच्यासाठी मी पुदिना घेतलेला आहे, थोडा कोथिंबीर, त्याच्यानंतर कढीपत्ता आणि दोन हिरव्या मिरच्या घेतलेत. तर मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर लहान मुलांसाठी बनवायचं आहे त्यामुळे जास्त स्पायसी तर नाही बनवायचं आहे, त्यासाठी मी दोन मिरच्या घेतल्यात. तर त्यात थोड्या कमी तिखट आहेत, जास्त तिखट असतील तर एकच मिरची वापरायची. आणि त्याच्यानंतर त्याचं मी एक वाटण का काढून घेतलं आहे, त्याची एक पेस्ट काढून घेतली आहे. आणि त्यानंतर मी कढई ठेवली आहे गरम करण्यासाठी. त्यामध्ये साधारणतः एक दोन चमचे इतकं तेल टाकलेलं आहे आणि तेल छान गरम होऊ द्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यानंतर त्यामध्ये साधारणतः अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकायचं आहे. आणि बघू शकता तुम्ही तेल छान तापलेलं आहे आणि जिरं आणि मोहरी छान फुलली की त्याच्यानंतर त्यामध्ये हरभऱ्याची डाळ अर्धा चमचा आणि उडदाची डाळ अर्धा चमचा टाकणार आहे. तर या डाळीमुळे त्याची टेस्ट आहे ती खूप छान येते राईसची. आणि ऑप्शनल आहे, आवडत असेल तर टाका, नाही तर नाही टाकली तरी पण चालेल. आणि त्याच्यानंतर कांदा आहे उभा चिरलेला, तो ॲड केला आहे. असा उभा चिरलेला कांदा आहे तर तो भातामध्ये परतल्यानंतर खूप छान लागतो. आणि खूप जास्त आपल्याला रंग बदलेपर्यंत परतायचा नाही आहे, कांदा थोडासा सॉफ्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. एक दोन मिनिट आपल्याला परतायचा आहे कांदा. आणि त्यानंतर अर्धी वाटी ग्रीन पीस आहेत तर ते टाकलेत. जर हिरवा वाटाणा आहे तर तो टाकायचा असेल तर तो थोडासा वाफवून घ्यायचा आहे, पाण्यामध्ये उकळून घ्यायचा आहे. तर हे ग्रीन पीस असतात ते ऑलरेडी थोडेसे उकळलेले असतात पाण्यामध्ये, त्यामुळे ते थोडे सॉफ्ट असतात, त्यामुळे ते शिजले जातात पटकन. आणि त्याच्यानंतर मी ते छान असं परतून घेतलेलं आहे. तर जे वाटण होतं काढलेलं, जे पेस्ट केलेली होती तर ती पेस्ट ॲड केली साधारणतः दोन मोठे चमचे आणि एक चमचाभर पेस्ट मी साईडला ठेवली, जे मी दुसरी रेसिपी बनवणार आहे पालकचे कटलेट, तर त्याच्यासाठी ठेवली आहे. आणि मी वाटण बनवायच्या पूर्वी पालक पण शिजण्यासाठी ठेवलं होतं. आणि त्याच्यानंतर पेस्ट टाकल्यानंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व जे मिश्रण आहे छान एकजीव एकत्र परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यामध्ये मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता आणि नाही टाकला तरी आपल्याला कोथिंबीर आणि पुदिन्याचं फ्लेवर खूप छान येतं राईसमध्ये. तर मी थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. तुम्ही मुलांच्या चॉईसनुसार पावभाजी मसाला वगैरे ॲड केला तरी पण चालेल, पण हा जो राईस आहे कोथिंबीर आणि पुदिन्याचा छान फ्लेवर येण्यासाठी त्याला वेगळ्या कुठल्याही फ्लेवरचा मसाला नाही वापरायचा आहे. त्यामुळे मी दुसरा कोणताही मसाला नव्हता वापरला. तर एक एकच चमचा मी गरम मसाला टाकला होता. तर ते छान परतून झालं की त्याच्यामध्ये गरम मसाला टाकला आहे, अंदाज एक चमचावर आहे. आणि मसाला टाकल्यानंतर आपल्याला तो मसाला पण या सर्व मिश्रणामध्ये छान एकत्र परतून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शिजवलेला भात आहे तर तो ॲड करायचा आहे. तर हा राईस आहे तर तो मी बासमती तुकडा आहे तर तो वापरलेला आहे. त्याची टेस्ट खूप छान येते. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार आवडीनुसार किंवा तुमच्याकडे जे पण तांदूळ अवेलेबल आहेत त्याच्यामध्ये हा बनवू शकता. तर खूप छान लागतो. तर हा भात बनवण्यासाठी जो राईस वापरणार आहे तर तो छान मोकळा अस असायला हवा आहे, त्यामुळे त्याची टेस्ट खूप छान येते आणि ते सर्व जे मिश्रण आहे ते छान एकत्र केलं जातं. तर अतिशय सोपा आणि अगदी झटपट होणारा हा राईस. एक पाच मिनिटमध्येच आपला हा भात जो आहे तो तयार होतो. अगदी घाई गडबडीच्या वेळेला आपल्याला काय बनवायचं असा प्रश्न असेल तरी पण आपण हा राईस बनवू शकतो. हेल्दी पण आहे, टेस्टी पण आहे आणि मुलांनाही फार आवडेल असं वेगळं काहीतरी टिफिनसाठी दिलं तर. तर सर्व जो मसाला आहे तो छान एकत्र करून घेतला आणि त्याच्यानंतर पालक, मटर आणि पनीर त्याचे कटलेट बनवायचे आहेत. तर याच्यामध्ये पण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे किंवा तुमच्याकडे अवेलेबल असतील त्या किंवा तुमची मुले ज्या भाज्या खात नाहीत तर त्या भाज्या पण तुम्ही याच्यामध्ये वापरू शकता. बिलकुल कळणारही नाही मुलांना. तर टेस्टी असे कटलेट होतात. तर मी पालक ग्रीन कलरचेच करायचे होते, त्यामुळे मी पालक आणि मटर घेतलेत. पालक शिजवून घेतला आहे, पाण्यामध्ये उकळून घेतला आहे म्हणजे. आणि त्याच्यानंतर कांदा आहे एक मीडियम साईजचा, गाजर होतं एक, तर ते पण स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घेतली आणि त्याचे बारीक तुकडे करून घेतले. आणि त्याच्यानंतर हिरव्या मिरच्या टाकलेत आणि हे सर्व जे आहे तर ते चॉप करून घेतले चॉपरमध्ये, अगदी बारीक असं चिरलं गेलं आहे. आणि पालकमधलं पाणी जे आहे तर ते थोडंसं होतं, त्याच्यामुळे ते थोडंसं पातळ झालं होतं. तर मी त्याच्यामध्ये साधारणतः एक दोन तीन चमचे डाळीचं पीठ टाकलं होतं. तर त्याने बाइंडिंग खूप छान येतं आणि ते पालकाचं पाण्यामुळे ते जे पीठ टाकलं तरी पण ते थोडंसं पातळ वाटत होतं, त्यामुळे त्याच्यानंतर मी त्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ पण टाकलं होतं. तर डाळीचं पीठ टाकलं की त्यानंतर बारीक चिरलेल्या कोथिंबीर आहे तर ती टाकली, चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे आणि पनीर आहे तर ते हातानेच असं बारीक करून घेते आहे मी, किसून घेतलं तरी पण चालेल.
साधारणतः एक दोन क्यूब असे छोटेसे घेतले होते पनीरचे. आणि त्याच्यानंतर जो मसाला मी भातासाठी बनवला होता, जे वाटण जी पेस्ट, ती पेस्ट टाकली एक चमचाभर. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडासा गरम मसाला टाकला आहे आणि हे सर्व छान एकत्र करून घेते. पण ते थोडंसं मला पातळ वाटत होतं, त्यामुळे मी त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ आणखीन एक दीड चमचा इतका अंदाजे टाकलं होतं आणि त्यामुळे त्याचं बाइंडिंग खूप छान आलं आणि अतिशय छान क्रिस्पी असे जे कटलेट आहेत ते तयार झाले होते. तर बघू शकता तुम्ही, आता हे बनवून झालं की त्यानंतर पॅनमध्ये जे आहेत ते शालो फ्राय करणारे, तळून घेतले तरी पण चालतील. तर मी शालो फ्राय करते आहे. तर पॅनमध्ये मी तेल घेतले साधारणतः एक दोन तीन चमचे इतकं, दोन तीन पळ्या. तर पॅन छान गरम झाला की त्यानंतर त्यामध्ये तेल ॲड करणार आहे आणि गोल आकाराचे असे कटलेट बनवते. तुम्ही कुकी कटर आहे तर त्याने पण वेगवेगळे शेप्स देऊ शकता, कारण मुलांना असं वेगवेगळं डेकोरेटिव्ह असेल तर ते फार आवडतं. तर पॅन पण चांगला गरम झाला आहे. आता त्याच्यामध्ये मी दोन चमचे किंवा दोन पळ्या आहेत तर ते तेल टाकलं आहे आणि कटलेट बनवून घेतले. तर त्याच्यासाठी मी थोडंसं डेकोरेटिव्ह बनवण्यासाठी त्याला एक एक काजू पण लावलेला आहे मी. तर ते खूप छान वाटतं मुलांना, असं वेगळं काही नवीन दिसलं की ते आवडतं. आता त्याच्यामध्ये कोणत्या भाज्या वापरल्यात ते तर त्यांना काही समजणार पण नाही आणि त्यांना ज्या आवडत नाहीत त्या पण भाज्या ते ह्याच्यामुळे खाल्ल्या जातील त्यांच्याकडे. तर अतिशय सोप्या आणि अगदी झटपट होणाऱ्या, कमीत कमी वेळात आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होणाऱ्या अशा दोन वेगवेगळ्या रेसिपीज आहेत मुलांच्या टिफिनसाठी. तर ते तयार आहेत, तर खूप छान टेस्टी लागतात. या रेसिपीज दोन्ही पण तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही कटलेट जे आहेत तर ते दोन्ही बाजूने छान क्रिस्पी असे भाजून घ्यायचे आणि तळलेले आवडत असतील तर तुम्ही तळून घेतले तरी पण चालतील, खूप छान लागतात. आणि टिफिनसाठी पण एक नवीन वेगळी रेसिपी तयार होते. तर मी टिफिनसाठी बनवते, त्यामुळे मी टिफिनमध्ये त्या दोन्ही रेसिपीज सर्व करणार आहे. तर छान आणि टेस्टी अशा रेसिपीज आहेत, तर रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. धन्यवाद.